एकदा एक राजा शिकारीच्या नादात जंगलात वाट चुकतो. पुष्कळ भटकून सुद्धा त्याला वाट सापडत नाही. तहानेने त्याचा जीव अतिशय व्याकुळ झालेला असतो. तो पाण्याच्या शोधार्थ सगळीकडे फिरतो, पण त्याला पाणी काही सापडत नाही. राजा अतिशय थकलेला असतो. त्याचं लक्ष एका झाडाकडे जातं आणि त्या झाडाच्या फांदीवरून थेंब थेंब पाणी गळत असतं. तेव्हा राजा त्या झाडाजवळ जातो, खाली पडलेल्या पानांचा एक द्रोण तयार करतो आणि त्या द्रोणामध्ये ते थेंब थेंब पाणी भरू लागतो. पुष्कळ वेळानंतर तो द्रोण पाण्याने भरतो. आता राजा पाणी पिणार, इतक्यात एक पोपट आवाज करत राजाच्या दिशेने येतो आणि त्या द्रोणावर झडप घालतो आणि निघून जातो. एवढ्या मेहनतीने मिळवलेलं पाणी आपल्याला प्यायलाही मिळू नये म्हणून राजाला अतिशय वाईट वाटतं. राजा पुन्हा तो द्रोण घेतो आणि पाणी भरू लागतो. पुष्कळ वेळानंतर तो द्रोण भरतो. आता राजा पाणी पिणार, इतक्यात तो पोपट पुन्हा आवाज करत राजाच्या दिशेने येतो आणि त्या द्रोणावर झडप घालतो. असं बऱ्याचदा होतं. आता राजा असा विचार करतो की ह्या पोपटाचा काहीतरी बंदोबस्त करायला हवा. म्हणून राजा जवळच पडलेली एक काठी हातात घेऊन बसतो आणि पुन्हा तो द्रोण भरायला सुरुवात करतो. बऱ्याच वेळानंतर तो द्रोण भरतो. आता राजा पाणी पिणार, इतक्यात पुन्हा तो पोपट आवाज करत राजाच्या दिशेने येतो आणि त्या द्रोणावर झडप घालतो. दुसऱ्या हातात काठी असते, त्या काठीने तो त्या पोपटाला फटका मारतो. त्याबरोबर तो पोपट खाली मरून पडतो. पाणी तर सगळं सांडतं. आता काय करणार? किती वेळ हे असं थेंब थेंब पाणी आपण भरत बसायचं? त्याच्यापेक्षा हे पाणी जिथून पडतंय तिथूनच आपण घेऊया, असा विचार करत राजा त्या झाडाच्या जवळ जातो. दुसऱ्या झाडाच्या इथे जातो आणि त्या झाडावर चढतो आणि त्या झाडावर बघतो तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. कारण त्या झाडावर एक भला मोठा अजगर झोपलेला असतो आणि झोपेमुळे त्याच्या तोंडातली लाळ त्या झाडाच्या फांदीवर पडत असते, जिला राजा पाणी समजत असतो. आता राजाच्या लक्षात येतं की तो पोपट असं का करत होता. आपल्या पोटात विष जाऊ नये, ती विषारी लाळ आपण पिऊ नये, ह्यासाठीच तो मुका पक्षी पुन्हा पुन्हा त्या द्रोणावर झडप घालत होता आणि आपले प्राण वाचवत होता. आता राजाला अतिशय वाईट वाटतं. राजा दुःखी होतो आणि म्हणतो, हे परमेश्वरा, हे मी काय केलं? माझ्या हातून नकळतपणे केवढं मोठं पाप घडलंय. आणि राजाला अतिशय वाईट वाटतं आणि त्याला पश्चाताप होतो. पण आता पश्चाताप होऊन काय उपयोग आहे?
तो पोपट थोडीच जिवंत होणार आहे. म्हणूनच रागावर नियंत्रण ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, अति रागा भीक मागा. खरोखर आपण जो राग आपल्याला येतो, ज्या रागावर आपण नियंत्रण ठेवत नाही, तो राग आपलाच नाही तर दुसऱ्याचं सुद्धा खूप नुकसान करतो. म्हणून रागावर नियंत्रण ठेवणे अतिशय गरजेचं आहे. संतांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे की रागावर नेहमीच नियंत्रण ठेवा. क्षमा आणि दया हीच खरी वीरता आहे. राग हे असे विष आहे जे ज्याचा सुर ज्याची सुरुवात अज्ञानतेमुळे होते आणि ज्याचा शेवट हा पश्चात्तापामुळे होतो. जसा की त्या राजाला अतिशय पश्चात्ताप झाला, पण तो पश्चात्ताप होऊन काय उपयोग आहे. म्हणूनच क्रोधावर नियंत्रण ठेवणे अतिशय गरजेचे आहे. हेच या कथेतून आपल्याला शिकायला मिळते. पुन्हा भेटूया अशाच एका छान कथे कथेमार्फत एखादी सुंदर गोष्ट घेऊन पुन्हा तुमच्या भेटीला येईन. तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद.